काय सांगाल, काय नेमकं तुम्ही निवेदन दिलं आहे, काय सांगाल?
नगरपालिकेचे पूर्वीचे अकाउंटर गणेश पगारे यांच्याकडे मी बिल काढण्यासाठी एक फाईल दिली होती, परंतु त्यांची पदनियुक्ती झाली आणि नंतर मी त्यांना फाईल मागू लागलो त्यांची बदली झाल्यामुळे की माझी बिलची फाईल द्या, नवीन अकाउंटर आले त्यांच्याकडे मला ती फाईल द्यायची आहे, परंतु मी तुझी फाईल देणार नाही, तू माझ्या विरोधामध्ये फार बोललास, तुझी फाईल देत नसतो, कुणाकडे तक्रारी करायच्या तर कर, असं ते सांगत राहिले. आणि याची मी पूर्ण माहिती कविता जाधव मॅडम ज्या प्रशासक आहेत नगरपालिकेच्या यांना देखील दिली, परंतु ह्याच्यावरती त्यांनी काही कारवाई केली नाही. त्यांचं म्हणणं आलं की तुम्ही रितसर लेखी तक्रार द्या. आज मी लेखी तक्रार जिल्हाधिकारी साहेबांना आणि नगरपालिकेला दिलेली आहे. ह्याच्यावरती कशा पद्धतीची कारवाई करतायत हे मी पाहतोय आणि नगरपालिका प्रशासनाने जिल्हाधिकारी साहेबांनी जर ह्याच्यावरती कारवाई केली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील मी करणार आहे. नगरपालिकेमध्ये अकाउंटरच्या भेषामध्ये बसणारा एक गुंड प्रवृत्तीचा माणूस म्हणजे गणेश पगारे आहे. गणेश पगारेने यापूर्वी देखील माझ्यावर स्वच्छता कर्मचारी हे माझ्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. ह्याची सविस्तर माहिती मी एस पी साहेबांना त्यावेळेस दिली, परंतु त्याच्यावरती एस पी साहेबांचं म्हणणं असं आलं की तुम्ही लेखी तक्रार द्या. लेखी तक्रार मी त्यावेळेस दिली नव्हती, परंतु आता ह्या गोष्टीचा अंत झाला आहे. गेल्या दोन महिन्यापासून मी माझी फाईल परत मागतोय तर मी फाईल देत नाही आणि नगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी, मुख्य अधिकारी यांना मी सांगितलं, त्या बोलल्या तरी पण तो फाईल देत नाही, वरिष्ठांचं ऐकत नाही आणि अशाच चोराला परत नगरपालिकेमध्ये पदनियुक्ती देऊन चोराच्या हातात चावी देण्याचं काम नगरपालिका प्रशासन करत आहे. अशी एखाद्या अधिकाऱ्यावरती एवढे भ्रष्टाचाराचे आरोप होतात, एवढा भ्रष्ट असताना अनेक लोकांची फसवणूक करणाऱ्या अधिकाऱ्याला परत तोच पदभार कसा काय देऊ शकते? नगरपालिका प्रशासनाने याची पूर्ण दखल घ्यावी आणि संबंधितावर योग्य कारवाई करावी आणि चोराच्या हातात चावी देऊ नये हे माझे मत आहे.